या ठिकाणी केला जात आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सत्कार.
Wardha शहराला लागून असलेल्या उमरी मेघे येथील श्री शंकर देवस्थान येथे महाशिवरात्री महोत्सव साजरा करण्यात आलाय. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या शिव मंदिरात महाशिवरात्रीला भाविकांची मोठी गर्दी असते. येथील हजारोंच्या संख्येत होणारा महाप्रसाद हे येथील सर्वात मोठे आकर्षण आहे. महाशिवरात्रीच्या बार्शीला हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. उमरी गावाच्या वतीने पालकमंत्री पंकज भोयर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते आयोजन सचिन खोसे व त्यांच्या पत्नी यांचा सत्कार घेण्यात आला. पालकमंत्री पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस, भाजप नेते उपेंद्र कोठेकर, जिल्हाध्यक्ष सुनील गफाट हे नेते देखील येथे दर्शनासाठी दाखल झाले. महाप्रसाद कार्यक्रमाला हजारो भाविकांची उपस्थिती आणि येथील नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन या महोत्सवात चर्चेचा विषय राहिला आहे.